Good morning. Thank you sir. Ghote sir, तुमचं या सावरगाव नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आणि तुमचं अभिनंदन आहे, कारण की आम्हाला असे मुख्याध्यापक मिळाले, आम्ही भाग्यवान आहे. आणि मी पण भाग्यवान आहे की माझे असे दोन दोन गुरु इथं आहेत तुम्हाला सगळ्यांना शिकवायला. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर भरपूर वेळ जाईल, पण शॉर्टकटमध्ये थोड्यामध्ये सांगतो. आणि हे तर कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक लाभलेत आपल्याला. आणि एक मित्रांनो, मी एक माझा क्षण सांगतो. मी 8वी ते 10वी शिकलो या शाळेमध्ये. तेव्हा सुनील सर इंग्लिश शिकवायला आले होते आम्हाला. हे बिल्डिंग नव्हती, इथं दोन रूम होत्या पत्र्याच्या. नवीन आले ते सर, माझ्याच गावचे, पण माझी ओळख नव्हती, पण नंतर ओळख झाली सरांची. सर इंग्लिश शिकवायचे आणि ट्युशन घ्यायचे. मी तसा इंग्लिशमध्ये कच्चाच, मला काही जमतच नव्हतं. मग सर आले तेव्हापासून थोडीशी इंग्लिश माझी सुधारली. आणि खरंच मित्रांनो, सर म्हणले त्यांची परिस्थिती वाईट होती तशी माझी परिस्थिती वाईट होती. आणि त्यावेळी सर ट्युशन घ्यायचे. ट्युशन घेते वेळी मी त्यांची ट्युशनची फी देऊ शकत नव्हतो त्यांना. ट्युशन फी नाही दिल्यामुळे मी घरी थांबायचो, सर काय तर म्हणतील मला म्हणून. तर सर दुसऱ्या मुलांबरोबर निरोप द्यायचे की कोटंबे आज आला नाही रे ट्युशनला, त्यांना बोलून आणा. मुलं माझ्याकडे यायचे, म्हणायचे, अशोक तुला बोलवले सरांनी. अरे म्हणलं राहू दे, आजच्या दिवस मी सुट्टी घेतो. खोटं सांगायचं काय तर असं असं काय तर दुखतंय, माझी तब्येत बरोबर नाही, पण माझं कारण वेगळं असायचं. आणि त्यांची फी देण्यासाठी मित्रांनो खरं सांगतो तुम्हाला, शाळेची रविवारची सुट्टी असल्यानंतर मी कामाला जायचो आणि त्यांची 25 रुपये फी एक महिन्याने उशिरा जायचे, पण मी त्या सर मला बोलवायचे. इतकं सरांचं व्यक्तिमत्व आहे की मुलगा शिकला पाहिजे. सरांनी खरंच इंग्लिश थोडं बहुत मी शिकलो सर, मला काहीच जमत नव्हतं, पण माझ्या गॅरेजचा व्यवहार पूर्ण मी माझ्या इंग्लिशमध्ये लिहितो. ते माझे सरांचं ज्ञान आहे, ते ते मी अवगत केलेलं आहे. खरंच सर तुमचं चांगलं आमच्या ह्याच्याकडून तुमचं पुढचं आयुष्य जास्त वाढो, भरभराटी येवो अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि मित्रांनो, आज लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, तो एक आपला एक योग आहे. तर मित्रांनो, अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक हे मोठे, ते माझी ख्याती मोठी आहे. त्याच्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणजे मित्रांनो, हे म्हणजे यांची शाळा काय शिकले नाहीत. तर असं बोलावं वाटतं मला, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी काय केलं? लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी काय केलं? जे झोपले होते त्यांना जागे केलं, जे जागे होते त्यांना उठवलं आणि जे उठले होते त्यांना चालतं केलं आणि चालणाऱ्यांच्या तुमच्या माझ्या खांद्यावरती साहित्याचं निशाण दिलं, साहित्याचं निशाण दिलं. मित्रांनो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी 1.5 दिवस शाळा शिकली. मित्रांनो, आपण चार भिंतीमध्ये शाळा शिकतो आणि डिग्रीच्या मागे लागतो, MBBS बाहेर देशात जातो, डिग्री घेतो, पण अण्णाभाऊ साठेंनी 1.5 दिवस शाळा शिकून त्यांनी मोठं साहित्य लिहिलेलं आहे. डिग्र्या घेऊन त्यांना साहित्य लिहिता येत नाही. अण्णाभाऊंनी एक दिवसाचं 1.5 दिवसाचं शिक्षण घेऊन त्यांनी मोठं असं साहित्य लिहिलंय. आणि आपलं बाहेर देशामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी छत्रपती शिवाजी महाराजाचा पोवाडा गायणारे म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्यांची छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती बाहेर अजरामर करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. मित्रांनो, यांचं आयुष्य एकदम गरीब कुटुंबामध्ये गेलं. तेव्हा देश सुद्धा मला वाटतं स्वतंत्र झाला नसेल सर, तेव्हा चळवळ चालू होती देश स्वतंत्रतेसाठी. आणि क्रांतिसिंह नाना पाटील हे पण क्रांतिसिंह नाना पाटील हे क्रांतीसाठी झटपट करत होते. तेव्हा एक प्रसंग आहे त्यांच्या वाळवा तालुक्यामध्ये कोल्हापूरकडे, तेव्हा असे जनजागृती देश स्वातंत्र्यासाठी इंग्रजाच्या विरोधामध्ये तमाशे अशा ह्याच्यामधून वेगवेगळ्या ह्याच्यामधून नोटा वगनाट्यामधून जनजागृती करायचे. तेव्हा क्रांतिसिंह नाना पाटील काय म्हणतात त्याला न सांगता ते भिवून इंग्रजापासून ते भूमिगत असायचे. तर असाच एक कार्यक्रम चालला होता आणि अण्णाभाऊ साहेब ते तिथं सांगितलं गेलं होतं की क्रांतिसिंह नाना पाटील येणार आहेत. तर अण्णाभाऊने ते क्रांतिसिंह नाना पाटीलला बघितलं नव्हतं. तर अण्णाभाऊ लहान होते तेव्हा मला क्रांतिसिंह नाना पाटील बघायचे, ते कसे आहेत, ते हे देशासाठी झगडतात, स्वातंत्र्यासाठी लढतात, तर मला त्यांना बघायचे. आणि क्रांतिसिंह नाना पाटलाच्या मागे इंग्रजाचे लोक म्हणजे त्यांचे जासूस होते की क्रांतिसिंह नाना पाटलाला आपल्याला पकडायचे, ते जास्त आपल्याला हे करतात. तर तिथं चालला होता एक तमाशा चालूच होता आणि तिथं क्रांतिसिंह नाना पाटील येणार माहित होतं. तर हे वेशभूषा ड्रेसभूषा बदलून आले होते आणि तो वगनट याच्यामध्ये रंगात आला होता. आणि जेव्हा नाना सिंह पाटील येतात तेव्हा भारत माता की जय, भारत माता की जय, हर हर महादेव असा आवाज येतो क्रांतिसिंह नाना पाटील आल्यानंतर. ते घोड्याच्या टाचावून खाली येऊन हे करतात, तेव्हा लगेच त्यांच्या ह्याच्यावर मागावर इंग्रजाचे लोक होते, तेव्हा त्यांनी बघितलं जातं आणि पटकन तिथून नानासिंह पाटील घोड्यावर थाप मारून निघतात. तेव्हा एक क्षण आहे की अण्णाभाऊ साठेंनी बघितलं हेच का नानासिंह पाटील आहेत का? तर जेव्हा घोडा त्यांच्या मागे इंग्रज लागतात की हाच नाना क्रांतिसिंह नाना पाटील आहे, धरा ह्याला असा आवाज येतो तेव्हा क्षणामध्येच निघून जातात ते आणि त्याच्या पुढे अण्णाभाऊ साठे पळतात. अण्णाभाऊ साठे त्या घोड्याच्या पुढे पळतात तेव्हा त्यांना वाटतं, नानासिंह पाटीलला वाटतं हा मुलगा कोण आहे. तर एक जंगल लागतं, जंगलामध्ये गेल्यानंतर ए थांब रे म्हणतात नानासिंह पाटील, तू माझ्या मागे का लागलायस, तू काय इंग्रजाचा जासूस आहेस का, मला काय माझी वाट त्यांना काय सांगून देतोस का? नाही जी नाही नाना नाही, मी तुम्हाला ह्या जंगलातली वाट माहीत नसेल म्हणून मी तुमच्या मागे तुम्हाला इंग्रज पकडू नये म्हणून मी तुम्हाला वाट आणि व्यवस्थित ठिकाणी नेऊन दाखवतोय, असं नाना आपले अण्णाभाऊ साठे म्हणतात त्यांना. ते असे वेगवेगळे क्रांतिकारक होऊन गेले आपल्या देशासाठी. असं अण्णा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं कार्य सर मित्रांनो भरपूर मोठं आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर महाराष्ट्रापासून मुंबई गुजरातकडे जात होती तेव्हाही मोठा लढा दिलेला आहे अण्णाभाऊ साठेंनी. गिरणी कामगारांसाठी लढा दिलेला आहे, कामगारांसाठी लढा दिलेला आहे. असं मोठं योगदान आहे आपल्या अण्णाभाऊ साठेंचं. बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलणारे अनेक आहेत. वेळेच्या आणि काळाच्या बंधनामध्ये आपण सर्वजण जकडले असतो म्हणून मी यातून कसं सुटणार, वेळेच्या आणि काळाचे बंधन राखतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरपंच साहेब. मला कधी कधी अशा माणसांचं कुतूहल वाटतं, अशा माणसांचं कौतुक वाटतं की एवढ्या मोठ्या उंचीला ही माणसं पोहोचतात, पण ती माणसं किती सहज असतात. कधी जर आपल्याला आपल्या इतिहासाविषयी विचारलं तर आपण खोटं खोटं सांगतो की आम्ही ना लहानपणापासून श्रीमंत आहेत. कोणी आपल्या श्रीमंतीविषयी विचारलं तर आपण एक दोन वाक्य अधिकचे वाढवून चढवून सांगतो. पण ही माणसं एवढ्या मोठ्या उंचीला जाऊन अगदी सहजपणे हे सांगतात की आम्ही ना लहानपणी खूप गरीब होतो. या गोष्टीतून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे, ती म्हणजे कधी स्वतःला लपवू नका. तुम्ही जे आहात ना ते सर्वांना कळतं. बरेच लोक आपला भूतकाळ लपवून मी कोणीतरी आहे असं दर्शवण्याचा प्रयत्न करतात. अशा ह्या खोट्या खोट्या जगामध्ये आज स्टेजवर जी माणसं उपस्थित आहेत, जसं प्रताप अण्णाचं उदाहरण, औदार्याचं उदाहरण आदरणीय सुनील सरांनी दिलं, त्यांच्या फीसला एक एक महिन्याचा विलंब होत असताना सुद्धा त्यांनी ट्युशनमध्ये समावेश करून घेण्याचं उदाहरण आदरणीय सरपंच साहेबांनी सांगितलं. तर खरंच ही माणसं इतकी खरी आहेत की मला असं वाटतंय की यानंतर बहुतेक परमेश्वरांनी ते खरं बनवण्याचा जो साचा आहे तो बहुतेक मोडून टाकलेला आहे, कारण यानंतर येणारी माणसं सगळी खोटी खोटी आणि कृत्रिम दिसायला लागलीत. तर ह्या अतिशय भावस्पर्शी कार्यक्रमामध्ये यानंतर आपला जो भाषणाचा कार्यक्रम आहे तो आपण थोड्या वेळासाठी इथंच थांबूयात.
तर आपला भाषण स्पर्धेचा कार्यक्रम होणारच आहे. तत्पूर्वी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गोटे सर यांना मी अशी विनंती करतो की आज त्यांचा जो सत्कार झाला त्या सत्काराला उत्तर द्यावं आणि मान्यवरांचे आभार आणि कौतुक करावं. आदरणीय राजकुमारजी घोटे सर.
विद्यार्थी मित्र हो, आज ज्यांना आपण असंतोषाचे जनक म्हणून म्हणतो, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आणि दीन दलित शोषित श्रमिक लोकांना हक्काची जाणीव करून माणसाने माणसासारखं कसं जगावं हे शिकवून देणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती, या दोन्हीही महान विभूतींना मी अगोदर मानाचा मुजरा करतो. मित्र हो, या कारण आहे सत्कार, पण या ठिकाणी बरेच कार्यक्रम झाले आणि चालूही आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आपल्या सावरगाव रोकडा नगरीचे दानशूर व्यक्तिमत्व सरपंच सन्माननीय अशोकरावजी कोटंबे, तसे दुसरे दानशूर व्यक्तिमत्व आहे सन्माननीय प्रताप जाधवांना, तसेच या नगरीचे ग्रामपंचायतचे सदस्य, त्यांचंसुद्धा दातृत्व चांगलं आहे आणि ते सुद्धा त्यांचे मुलं आज पोलीस दलामध्ये PSI म्हणून काम करतात, असे ग्रामपंचायत सदस्य साहेबराव हटकिळे, तसेच ज्यांनी एक महिन्यापासून मी कधी येऊ, मला सत्कार करायचा आहे, मला मुलापुढे सत्कार करायचा आहे, असे आमचे परम आदरणीय बालमित्र, त्यांनी जो उल्लेख केला तो खोटा नाही, ज्यांनी शिक्षकापासून ते मुख्याध्यापक पदापर्यंत अतिशय तळमळीनं आदर्शत्वाचा महामेरू असे साने गुरुजी विद्यालय येथून सेवानिवृत्त झालेले मुख्याध्यापक, आदर्श मुख्याध्यापक सुनील जाधव सर, तसेच आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक हराळे सर.